Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
नवापूर शहरातील लिमडावाडीला नवा विकास मार्ग, आमदार शिरीषकुमार नाईक यांच्या हस्ते रस्ता व गटार कामाचा शुभारंभ. वर्षानुवर्षाची प्रतीक्षा संपली. लिमडावाडी परिसरात आनंदोत्सव, सर्वांच्या सहभागातून विकासाची वाट. नवापूर शहरातील प्रभाग क्रमांक पाच मधील लिमडावाडी परिसरात दीर्घकाळ प्रलंबित असलेल्या रस्ता काँक्रिटीकरण आणि गटार लाईन बांधकामाच्या कामाचा शुभारंभ आमदार शिरीषकुमार नाईक यांच्या हस्ते श्रीफळ फोडून करण्यात आला. फटाक्यांच्या आतिषबाजीत सर्वांचे स्वागत करण्यात आले. या कामात मुसाभाई पालावाला यांच्या घरापासून ते जयंतीभाई अग्रवाल यांच्या दुकानापर्यंतच्या रस्त्याचे संपूर्ण काँक्रिटीकरण आणि बाजूच्या गटार लाईनचे बांधकाम करण्यात येणार आहे. हे काम जिल्हा नियोजन समिती अंतर्गत नगर उद्यान योजनेतून मंजूर झाले असून एकूण अंदाजे एकवीस लाख रुपये खर्च अपेक्षित आहे. याप्रसंगी माजी उपनगराध्यक्ष आरिफ पालावाला, काँग्रेस शहराध्यक्ष सोहेल बलेसरिया, ज्येष्ठ नागरिक फकीर अग्रवाल, शंकर दर्जी, माजी नगरसेवक अजय पाटील, चंद्रकांत नगराळे, जयंतीबाई अग्रवाल, हरीश अग्रवाल, विजय सेन, माजी नगरसेविका मंगला सेन, मंजू अग्रवाल, मोनिका अग्रवाल, राखीबेन दर्जी, बन्सीलाल चौधरी, गोपी सेन, विकी सेन, राजू दर्जी, अनिल अग्रवाल, लाला चव्हाण, कैलास तिवारी, मनोहर चौधरी, सुभाष कुंभार, मुन्नाभाई सेन, पवन शर्मा आदी मान्यवर आणि परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाला उपस्थित मान्यवरांचा सत्कार विजयभाई सैन आणि माजी नगरसेविका मंगला सैन यांनी पुष्पगुच्छ देऊन केला. रस्ता व गटार कामासाठी आमदार शिरीषकुमार नाईक यांच्याकडे सातत्याने पाठपुरावा करून माजी नगरसेवक हारून खाटीक, मंगला सैन आणि विजय सैन यांनी प्रयत्न केले. बराच काळ रखडलेले हे काम सुरू झाल्याने लिमडावाडी परिसरात आनंदाचे वातावरण होते. नागरिकांनी आमदार नाईक व स्थानिक जनप्रतिनिधींचे आभार मानले. रस्त्याच्या कामामुळे परिसरातील नागरिकांना पावसाळ्यातील चिखल पाणी साचण्याच्या समस्येतून मोठा दिलासा मिळणार. स्थानिक व्यापाऱ्यांना, शाळेकडे जाणाऱ्या विद्यार्थ्यांना सुरक्षित सुलभ मार्ग उपलब्ध होणार आहे. आगामी काळात या भागातील इतर मूलभूत सुविधा सुधारण्यासाठीही प्रयत्न केले जातील, अशी ग्वाही आमदार शिरीषकुमार नाईक यांनी दिली. नागरिकांनीही या उपक्रमाचे स्वागत करत विकास कामांचा वेग कायम राहावा अशी अपेक्षा व्यक्त केली.
आज वार्ड क्रमांक पाँच में मूसाभाई के घर से लेकर जयंती भाई की दुकान तक का रोड है ना, कंक्रीट रोड है ना, गटर लाइन, पाइपलाइन का उद्घाटन श्री दादा, आमदार श्री दादा उनके हाथ से किया गया है. और वो निधि आमदार साहब ने नगर उत्थान जिला नियोजन के उसमें से हमको दो इक्कीस लाख रुपए की हमको निधि उपलब्ध की की थी। हमको और आगे भी श्री दादा ने बहुत से काम के लिए निधि दिया। अरुण दादा और मैं ये वार्ड में अच्छे सभी अच्छे काम किए हमने। अरुण दादा और अ, मंगला सेन इनकी प्रयत्न से और आगे हम ये वार्ड में अच्छे काम करेंगे। अ, पाँच वार्ड क्रमांक पाँच में हमको अरुण दादा और हमारे मिसेस मंगला विजय सेन को अ, सभी मतदार लोगों ने निवड़ के दिया। उनके विश्वास से हमने अच्छे काम किए और आगे और भी करते रहेंगे। अ, दिल से हम अ, मतदार लोगों का आभार मानता हूँ। हमको साथ सहकार हमेशा ऐसे ही देते रहे।